शिवतारे आज कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहेत. महायुतीमध्ये असूनही शिवतारे अजित पवारांविरोधात मोठ बांधतात आणि शिवतारेंचं हे बंड अजित पवारांसाठी मोठी डोकेदुखी ठरतीये. त्यामुळे शिवतारे कार्यकर्त्यांच्या भेटीनंतर आज काय भूमिका मांडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
अध्यक्षपद 100% फायनल दिलं का नाही? पुण्यात दुसरं कोणी नको.
दोन्ही पवारांना धूळ चारण्यासाठी शिवतारेंनी दंड थोपटले. दरम्यान आम्ही सुद्धा आरेला कार्य करू शकतो, मात्र आम्हाला वातावरण खराब करायचं नाही अशा शब्दांमध्ये अजित पवारांनी विजय शिवतारेंना सुनावले.
मला अजून काही त्याच्याबद्दल माहिती नाही.
विजय शिवतारे आणि अजित पवारांमध्ये वैयक्तिक वाद नसल्याचं सुनील तटकरेंनी स्पष्ट केलंय. त्याचबरोबर शिवतारेंची स्क्रिप्ट कोणाची असा सवाल त्यांनी केलाय. ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. तटकरेंचा रोख हा नेमका कोणाकडे आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. शिवतारे जी टीका टिप्पणी करतात त्याची वस्तुस्थिती नसल्याचं तटकरे म्हणाले. शिंदे गटाच्या विजय शिवतारेंविरोधात मावळ तालुका अजित पवार गट आक्रमक झालाय. शिवतारेंनी अजित पवारांची माफी मागावी, अन्यथा शिवतारेंना मावळहून मुंबईला जाऊ देणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. वरिष्ठ पातळीवर शिवतारेंना समज दिली नाही तर मावळ लोकसभा उमेदवारांचं काम करणार नसल्याचं त्यांनी सांगितलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेची आज एक बैठक आहे. शिवसेनेचे आमदार, खासदार, जिल्हा संपर्क प्रमुख, विभाग प्रमुखांसह महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेत्यांना मार्गदर्शन करतील. शिवसेना उमेदवारांच्या नावांबाबत या बैठकीमध्ये चर्चा केली जाईल. महाविकास आघाडीच्या नेत्यांची आज सिल्व्हर ओकवर बैठक होणार आहे. सकाळी 10 वाजता ही बैठक आहे. उमेदवारांची नावं जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यानंतर दुपारी 1 वाजता काँग्रेस मुंबईतल्या टिळक भवनामध्ये बैठक होईल. कोल्हापूरमध्ये उद्धव ठाकरे आज न्यू शाहू पॅलेसवर शाहू महाराजांची भेट घेणार आहेत. उद्धव यांचा आज कोल्हापूर सांगली दौरा आहे. यामध्ये ते मविआचे कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार शाहू महाराजांची भेट घेतील. कोल्हापूरची जागा ठाकरे गटानं काँग्रेसला सोडली आहे. शाहू महाराजांच्या नावाच्या अधिकृत घोषणेची केवळ औपचारिकता बाकी आहे. राज्यातल्या काँग्रेस उमेदवारांची यादी ZEE 24 तासच्या हाती लागली आहे. भंडारा गोंदियातून नाना पटोलेंना तर चंद्रपूरमधून विजय वडेट्टीवारांना निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचे वरिष्ठांनी आदेश दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जवळपास 18 जागांवर चर्चा झाली आहे. मुंबईमध्ये आज होणाऱ्या बैठकीत यादी जाहीर करणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी दिली आहे. पुणे लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून रवींद्र धंगेकरांचं नाव निश्चित झालंय. तर सोलापूरमधून प्रणिती शिंदे आणि कोल्हापूरमधून शाहू महाराजांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय. दिल्लीत झालेल्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत महाराष्ट्रातल्या 8 जागांवर शिक्कामोर्तब करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जळगावचे खासदार उन्मेष पाटील हे उमेदवारी न मिळाल्यानं नाराज असल्याची चर्चा आहे. उन्मेष पाटील 2 ते 3 दिवसांपासून मुंबईत ठाण मांडून आहेत आणि यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून कळतीये. मात्र मी कुणाची भेट घेतलेली नाहीये, मी भाजपचा प्रामाणिक कार्यकर्ता असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
रावेर लोकसभेचे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार संतोष चौधरी यांनी उमेदवारी जाहीर होण्याआधी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. भुसावळमध्ये त्यांनी भव्य रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी भुसावळ रेल्वे स्थानकावर कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं. भाजप नेते आणि बीड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार पंकजा मुंडे आज पुणे दौऱ्यावर आहेत. मुरलीधर मोहोळ यांच्या निवासस्थानी पंकजा मुंडे भेट घेणार आहेत. मुरलीधर मोहोळ भाजपचे पुणे लोकसभेचे उमेदवार आहेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पंकजा मुंडे जाणार आहेत.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, माझे संघटनेतले आमचे कुटुंब प्रमुख, आमचे पालक.
मनसेला सोडचिठ्ठी दिलेल्या वसंत मोरेंची फेसबुक पोस्ट सध्या चर्चेत आहे. तरी पण निवडणूक एकतर्फी कशी होते बघतोच मी, असा मजकूर असलेली एक पोस्ट वसंत मोरे यांनी काल रात्री उशिरा फेसबुकवर केली. या पोस्टनंतर ते निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं स्पष्ट होतंय. मात्र मोरे कोणत्या पक्षात पक्षप्रवेश करून लढणार की अपक्ष लढणार हे स्पष्ट झालेलं नाहीये. पुण्याच्या शिरूर मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील हाती घड्याळ घालून महायुतीचे उमेदवार म्हणून लढणार हे जवळपास निश्चित झाले. यावरून अमोल कोल्हेंनी आढळरावांवर शेलक्या शब्दांमध्ये टीका केली. आढळराव पाटलांना चौथ्या पक्ष बदलाच्या शुभेच्छा असा टोला कोल्हेंनी लगावलाय. तर सर्वांनी एकत्र काम करण्याचं आवाहन आढळरावांनी केलंय. लडाखमध्ये पर्यावरणासाठी सुरू असलेल्या आंदोलनावर आणि LAC वादाच्या मुद्द्यावर काँग्रेस अध्यक्ष खरगेंनी मोदी सरकारवर निशाणा साधलाय. मोदींची गॅरंटी एक विश्वासघात आहे असं त्यांनी म्हटलंय. खरगेंनी एक्सवरून ही टीका केली आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महासचिव सीताराम येचुरी यांनी मोदी सरकार आणि विरोधकांवर टीका केली आहे. गेल्या 10 वर्षामध्ये लोकशाहीच्या मूलभूत स्तंभावर हल्ला झाल्याचं ते म्हणाले. लोकसभा निवडणुका ठरवतील की देशातल्या धर्मनिरपेक्ष लोकशाही कायम राहणार की नाही अशी चिंता त्यांनी व्यक्त केली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पुन्हा एकदा दिल्ली हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. जबरदस्तीनं कारवाई रोखण्यात यावी अशी मागणी केजरीवाल यांनी याचिकेतून केली. यावर आज सुनावणी होणार आहे. ईडीनं आतापर्यंत 9 समन्स बजावल्यानंतर केजरीवाल कोर्टामध्ये धाव घेत आहेत. पुण्यामध्ये उन्हाचा पारा वाढत असताना महानगरपालिकेनं नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. उन्हामुळे उष्माघाताचा त्रास होऊन प्रकृती गंभीर होऊ शकते. त्यामुळे तीव्र उन्हात फिरणं टाळा, भरपूर पाणी प्या, थकवा, मळमळ, ताप असा त्रास जाणवू लागल्यास वैद्यकीय उपचार घ्या असं आवाहन महापालिकेनं केलंय. हिंगोली, परभणी आणि नांदेड जिल्ह्यातल्या काही भागामध्ये भूकंपाचे 2 धक्के जाणवले. सकाळी 6च्या सुमारास हे धक्के जाणवले. काही गावांमध्ये भूगर्भातून आवाज येऊन जमीन हादरली. भूकंपाची तीव्रता 4.5 आणि 3.6 रिश्टर स्केल एवढी नोंदवण्यात आली. तर या भूकंपामुळे कळमनुरी तालुक्यातल्या दांडेगाव परिसरात एक भिंतही कोसळली.
डोंबिवलीत भंगाराच्या गोदामाला लागलेल्या आगीमध्ये मोठा साठा जळून खाक झाला. मध्यरात्री 2 वाजता ही आग लागली. डोंबिवली पूर्वेच्या टाटा पॉवर गोळवली भागामध्ये ही आग लागली. 4 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर अखेर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलं. दरम्यान आगीचं कारण मात्र समजू शकलेलं नाही. राजधानी दिल्लीमध्ये एक रहिवासी इमारत कोसळली. इमारतीखाली अनेक जण अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. आतापर्यंत 3 जणांना मातीच्या ढिगाऱ्याखालून काढण्यात आलं. बचाव कार्य सुरू आहे. पुण्यामधल्या ड्रग्ज प्रकरणात अटकेत असलेल्या 7 नायजेरियन नागरिकांना 26 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. काल पोलिसांनी कारवाई करत या नायजेरियन नागरिकांना अटक केली होती. त्यांच्याकडे ड्रग्जचा मोठा साठा आढळून आला होता. रेव पार्टीत सापाचं विष पुरवल्या प्रकरणात पोलिसांनी एल्विशच्या 2 साथीदारांना अटक केली आहे. हे दोघे राहुल यादवच्या मदतीनं साप मागवायचे आणि त्याचं विष काढून रेव पार्ट्यांना पुरवायचे. या प्रकरणामध्ये पोलीस आता अधिक तपास करतायत. कल्याण स्टेशन परिसरामध्ये वाहतूक पोलीस आणि रिक्षा चालकांमध्ये राडा झाला. रिक्षा चालकांवर कारवाई करण्यासाठी आलेल्या पोलिसांमध्ये आणि रिक्षा चालकांमध्ये शाब्दिक वाद झाला. हा वाद सुरू असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जमली, त्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झाला.